अहमदनगर शहरातील डांबरीकरणाचे रस्ते पावसाच्या पाण्यामुळे वारंवार खराब होऊन मोठमोठे खड्डे पडायचे त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता रस्त्यांचा कायमस्वरूपीचा प्रश्न मार्गे लागावा याकरिता महायुती सरकारकडे गेल्या दोन वर्षांपासून पाठपुरावा केला त्यामुळे डीपी रस्त्यांच्या कॉन्क्रीटीकरण कामासाठी मोठा निधी प्राप्त झाला नगर शहरातील सर्वच भागात रस्त्यांची कामं सुरू असून जुने आर टी ओ ऑफिस रस्ता अत्यंत खराब झाला होता या परिसरात मोठी लोकवस्ती आहे पुढील वीस वर्षाचं नियोजन करत कामे सुरू असून काम करत असताना विविध अडचणी निर्माण होत आहेत यात पोल पिण्याच्या पाण्याच्या लाईन जुन्या गटारी आहे त्या स्थलांतरित करण्यासाठी वेळ लागतोय तसेच रस्ता कॉन्क्रिटीकरणाची कामं करत असताना खोदून करावी लागतात त्यामुळे नागरिकांना दैनंदिन कामं करत असताना अनेक अडचणी निर्माण होत असेल पण दोन महिने त्रास सहन करा पुढील अनेक वर्ष त्रास होणार नाही नगर शहराच्या विकासासाठी नागरिकांनी सहकार्य करावं ही विनंती मी करत आहे आपण सर्वजण मिळून विकास कामातून शहराचा कायापालट करू असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे अहमदनगर शहरातील जुने आर टी ओ ऑफिस येथे सुरू असलेल्या रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली यावेळी इंजिनियर श्रीकांत निंबाळकर ठेकेदार एजन्सी आदींसह नागरिक उपस्थित होते जुने आर ऑफिस रस्ता कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू असून या ठिकाणावरून ना मोठा नाला वाहतोय यावर नऊशे एम एमचे पाईप टाकले जाणार असून नाल्याची स्वच्छता करण्यात येईल तर नागरिकांनी देखील या सुरू असलेल्या कामाची माहिती घेऊन देखरेख करावी असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं आज नगर शहरातील अनेक मोठ्या टीपी रस्त्यांची कामं आपल्याला चालू असताना पाहायला मिळतात आणि चालू होत असताना त्याच्यापैकी एक आज एक प्रमुख रस्ता मानला जाणारा जुना आर टी ओ कार्यालयाचा रस्ता जे अगदी या प्रमुख रस्ता मानला जायचा तो देखील अनेक वर्षापासून करतात त्याच्या बाबतीमध्ये एक लोकांची मागणी होती मोठी लोकवासा देखील या परिसरामध्ये आहे जुन्या आर टी ओ मागा महेश नगरचा एक मोठा लोक परिसर आहे तर मग त्याच्या बाबतीमध्ये देखील हा रस्ता आपल्या दीडशे कोटीमध्ये डीपी रस्त्यांमध्ये हा मंजूर झालेला आहे त्याचे काम देखील प्रगतीपथावर आहे आणि अशी अनेक कामं आपल्याला प्रगतीपथावर चालू असताना पाहायला मिळतं नागरिकांना आमची विनंती असेल की आपण हा रस्ता आता करत की असे रस्ते अनेक रस्ते हे आपल्याला शहरामध्ये आपल्याला सुरू आहेत अनेकांना दैनंदिन आपल्याला वर्दळ करत असताना देखील या रस्त्यांच्या चार, कामाच्या अडचणीमुळे देखील आपल्याला पडता विलंब होतो आपल्याला त्रास होतो तरी आपली विनंती असेल माझी की थोड्या आपण दिवस जर त्रास काढला तर आपल्याला पुन्हा दीर्घकाळ म्हणजे पंधरा वीस वर्ष तरी आपल्याला पुन्हा या रस्त्यांच्या कामाला बाबतीमध्ये सामोरे जावं लागणार नाही कुठली अडचण येणार नाही आणि जसं डांबरी रस्ते आपण करायचो तर पावसाळ्यामध्ये खराब व्हायचे कितीतरी चांगले केले तर पावसाळ्यामध्ये खराब व्हायचे पण हे रस्ते कॉन्क्रीटचे झाल्यानंतर आपल्याला पुन्हा वीस वर्ष तरी काय होणार नाही अशा प्रकारचं नियोजन हे खुदून चालू आहे आणि खुदून करायचं म्हटलं तर शहर असतं आणि शहरामध्ये ड्रेनेज लाईन असतात केबल्स असतात मोबाईलचे असतील इंटरनेटचे असतात किंवा पिण्याच्या पाण्याच्या अनेक लाईनी असतात या सगळ्यांचं देखील वेगवेगळी अडचण हे आपल्या होत असते तर त्यामुळं ह्या सगळ्या कामाला एकदा विलंब थोडा लागत आहे पण आपण नागरिकांचं सहकार्य अपेक्षित हे काम आपल्याकरताच आहे आणि हे काय आज मंजूर झालं किंवा आज सुरू झालं असं नाही याला कमीत कमी आम्ही दीड दोन वर्षापासून प्रयत्नात होतो आणि लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी मार्च महिन्यामध्ये आपल्याला मंजुरी मिळाली पण टेंडर आणि वर्क आहे हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काम सुरू करता येत नाही जसं टेंडर आणि वर्क ऑर्डर झाल्यात तसे कामांना सुरुवात झाली आपल्याला पाहायला मिळते त्यामुळे नागरिकांचं सहकार्य हे नगरकर्ता हे महत्त्वाचं आहे नगर शहराकरता आहे हे रस्ते जे आज आपण करतो हे कुठल्या एखाद्या भागातले नाहीत तर नगरच्या प्रत्येक भागातून याची वर्दळ होत असते त्यामुळे आपल्या सर्वांकडून एक थोडं सहकार्य एवढंच आम्हाला लागतं प्रतिनिधी जाईद शेख न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर